श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, सेवेकऱ्यांनो, येत्या 7 तारखेला आपले आवडते गणपती बाप्पा आपल्या घरी आगमन करणार आहे. आपण सर्वजण गणपती बाप्पाची आतुरतेने वाट बघत आहोत. खूप जणांना प्रश्न पडतो, गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी, काय नियम पाळावे. तर याबद्दल आपल्या केंद्रातल्या ग्रुपला आज माहिती आली, जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. सेवेकऱ्यांनो, गणपती बाप्पाची मूर्ती 1 फुटांपेक्षा जास्त नको. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे. सिंहासनावर किंवा लोडाला टेकून बसलेल्या विश्राम अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम आहे. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना व चित्रविचित्र आकारातील गणपती बाप्पाची मूर्ती अजिबात घ्यायची नाही. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती मुळीच घेऊ नये, कारण शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपातच केली जाते. शास्त्रात अशी मूर्ती निषिद्ध आहे. गणेश मूर्तीच्या डोळ्यांवर पट्टी बांधून घरी आणू नये. गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही, तोवर ती केवळ माती समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्याअगोदर काही कारणास्तव मूर्ती भंग झाल्यास अजिबात घाबरायचं नाही. खूप जण घाबरतात, त्यांना असं वाटतं आता काय होईल, अपशकुन झाला, असं काही नसतं. जर असं काही झालं त्या मूर्तीस दही भात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करायचं व दुसरी मूर्ती आणून प्रतिष्ठापना करावी. मनात कोणतीही भय शंका आणायचं नाही. कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू झाल्यास सुतकातील घरातील व्यक्तीऐवजी शेजारी, मित्रमंडळी यांचे करवी पूजा नैवेद्य दाखवून घ्यावा. गणपती विसर्जनाची घाई करायची नाही. गणपती प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर घरात वादविवाद, मद्य, मांसाहार, शिवीगाळ करू नये. आपल्या घरी आपले गणपती बाप्पा पाहुणे म्हणून आले, जितकी गणपती बाप्पाची सेवा करता येईल तितकी करावी. गणपती बाप्पाला रोज नैवेद्य दाखवायचा. साधा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. आंबट तिखट पदार्थ द्यायचे नाही. दही, साखर, भात हा अतिशय सर्वोत्तम नैवेद्य आहे. त्याचप्रमाणे सेवेकऱ्यांनो, जर समजा तुमच्यावर काही कर्ज असेल, काही अडचणी असेल तर 10 दिवस तुम्ही गणपती बाप्पाची सेवा करा. गणपती बाप्पाचं अथर्व शीर्ष अतिशय सुंदर आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी म्हणा. गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी सेवेकरी याचं रोज वाचन करतात. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.